केसांची काळजी कशी घ्यायची यासाठी इफेक्टिव्ह अशा टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या केसामध्ये कोंडा होतो, त्यामुळे आपली केस गळती होते. मग त्यासाठी काय करायचं तर हा हॅक करा. 2 टेबलस्पून दही घ्या, त्यात 1 टेबलस्पून लिंबाचा रस आणि 1 टेबलस्पून खोबरेल तेल मिक्स करून ते आपल्या केसांच्या मुळाशी एकदम व्यवस्थित लावायचं आहे. हे केसांना लावल्यानंतर 30 मिनिटे तसंच ठेवायचं, त्यानंतर शॅम्पूने धुवायचं आहे. आता सेकंड हॅक काय आहे तर आपल्या केसांमध्ये काही काही पॅचेस पडतात आपल्या डोक्यांवरती, तिथले केस निघून जातात. त्यासाठी 1 टेबलस्पून कांद्याचा ज्यूस आणि 1 टेबलस्पून खोबरेल तेल हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ते जिथे जिथे आपल्याला टक्कल पडलेलं आहे त्या ठिकाणी ते लावायचं आहे. नंतर 30 मिनटे ठेवून ते शॅम्पूने धुवायचं आहे. असं तुम्हाला आठवड्यातून 2दा करायचं आहे. केसांची काळजी घेण्यासाठी तिसरी टीप अशी आहे की आपल्याला केस विंचरताना मोठ्या दाताचा कंगवा वापरायचा आहे. त्यामुळे आपल्या केसांमध्ये गुंता होणार नाही, आपले केस तुटणार नाहीत आणि त्याने देखील आपल्या केसांना फायदा होतो. चौथा हॅक असा आहे की आपले केस ज्यावेळेस ओले असतात त्यावेळेस आपण त्यांना टॉवेल हा कधीच गुंडाळायचा नसतो, त्यामुळे आपल्या हेअर लॉस जास्त होतो. जर तुमचे केस खूप गळत असतील तर तुमच्यासाठी हा पाचवा हॅक, तुम्हाला घरगुती ॲलोवेरापासून एक तेल बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला 1 टेबलस्पून खोबरेल तेल आणि काही ॲलोवेराचे क्यूब्स त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि हे आपल्या गरम करून आपल्या केसांना आठवड्यातून 2दा लावायचं आहे. गरम केल्याने त्याच्यामध्ये ॲलोवेराचा पूर्ण अर्क उतरतो. ते आपल्या केसांना लावताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपण नेहमी केस हे खालच्या दिशेला झुकवून आपल्या त्या केसांमध्ये व्यवस्थित लावायचं आहे. त्याने ब्लड सर्क्युलेशन वाढतं आपल्या स्काल्पमधलं आणि आपल्या हेअर ग्रोथला छान असा फ्लो वाढतो. आता त्याचबरोबर केसांमध्ये जर उवा होण्याचं प्रमाण होत असेल तर त्यासाठी हा हॅक आहे. त्यासाठी 1 टेबलस्पून खोबरेल तेल आणि 1 टेबलस्पून कढीपत्त्याची पाने हे दोन्ही आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. ते गरम करून घेतल्यानंतर ते चाळणीने गाळून घ्या आणि ते आठवड्यातून 2दा तुमच्या केसांना लावा. आता आठवा हॅक असा आहे की केस ज्यांना स्मूथ हवेत त्यासाठी हा हॅक आहे. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे 4 टेबलस्पून बनाना पेस्ट, 1 टेबलस्पून कोकोनट oil आणि 2 टेबलस्पून योगर्ट म्हणजे दही.
आता हे सगळं एकत्र करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ते आपल्या स्काल्पला आणि आपल्या केसांना दोन्हींना लावायचं आहे. लावल्यानंतर 30 मिनटं ते तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर माइल्ड शॅम्पूने व्यवस्थित धुवायचे आहेत केस. आता नववा हॅक असा आहे की लसणाचा आणि खोबरेल तेलाचा वापर करून आपण आपल्या केसांची म्हणजे पातळ असतील तर ते दाट करू शकतो. आता ते करताना कोकोनट ऑइलमध्ये, खोबरेल तेलामध्ये काही लसणच्या पाकळ्या टाका, त्या मस्त शिजवून घ्या आणि ते गाळून आपल्या केसांना लावा. आता दहावा हॅक असा आहे की आपल्याकडे जवस असतं, ते आपल्या केसांसाठी खूप हेल्दी असतं. ते जवस, त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात, ते आपल्या केसांची वाढ करतात. त्यामुळे याचा आपल्या केसांच्या वाढीसाठी उत्तम असा वापर आपल्याला करता येतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर काही जवस घ्यायचे, ते थोडेसे भाजून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. दह्यामध्ये मिक्स करून हे आपल्या केसांना लावा आणि खूप छान असा इफेक्ट तुमच्या केसांना मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.